नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीमध्ये ओटी कधी भरावी, कशी भरावी, त्याची शास्त्रशुद्ध पद्धत आणि ओटीमध्ये कोणते साहित्य आवर्जून असावे याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पहिला प्रश्न म्हणजे नवरात्रीत ओटी कधी भरावी? तर नवरात्रीचे 9ही दिवस देवीला समर्पित असतात. तर आपल्या कुलदेवीची किंवा घरातील ओटी भरावयाची असल्यास ती कशी भरावयाची ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर 9ही दिवस ओटी भरण्यासाठी अत्यंत शुभ असतात. कुठल्याही दिवशी नवरात्रीमध्ये ओटी भरली तरीही चालते, पण शक्यतो अष्टमी किंवा नवमीला आपण ओटी भरावयाची असते. अष्टमी आणि नवमी हे दोन्ही दिवस ओटी भरण्यासाठी अत्यंत प्रभावी फळ देणारे ठरू शकतात. तर ओटी कशी भरावयाची ते आता आपण जाणून घेऊया आणि ओटीमध्ये कोणकोणते साहित्य असावे ते देखील पाहूयात. नवरात्रीत आपल्या कुलदेवीची तसंच घरात जी घट बसवतो आपण त्याची ओटी भरण्याची पद्धत आहे. ओटी भरताना काही गोष्टींची काळजी नक्की घेतली पाहिजे. कुलदेवी आपल्या कुलाचे रक्षण करणारी असते, तसेच दुर्गादेवी देखील आपलं रक्षण करणारी असते, म्हणून देवीची ओटी भरावयाची असते. याने प्रत्येक मनोकामना देखील पूर्ण होऊ शकतात. तर आपण ओटी भरण्यासाठी एक ताट घ्यावे, ताटामध्ये साडी घ्यावी. साडी आपल्या परंपरेनुसार घ्यावी. नऊवारी साडीने ओटी भरण्याची पद्धत असेल तर नऊवारी साडी आपण ताटात घ्यावी. देवीला अर्पण करावयाची साडी सुती किंवा रेशमी धाग्याची असावी, कारण या धाग्यांमध्ये देवतेंकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची किंवा धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेत अधिक असते. तर ताटामध्ये ती साडी ठेवून तिच्यावर खण, त्याचा रंग देखील शुभ असावा, म्हणजेच लाल, सोनेरी, पिवळा, हिरवा इत्यादी. तसंच संपूर्ण पाण्याने भरलेला एक नारळ किंवा अखंड सुपारी किंवा अखंड खोबऱ्याची वाटी घ्यावी. लक्षात ठेवा, शक्यतो नारळ पाण्याने भरलेला घ्यायचा आहे. नारळ नसेल तर सुपारी किंवा खोबऱ्याची वाटी घेतली तरीही चालेल. त्यानंतर हळद कुंकू, हळकुंड, हिरव्या बांगड्या, हार, गजरा, तांदूळ आणि खडीसाखर देखील आपल्या ओटीमध्ये जरूर असावी. तर सौभाग्याचे अलंकार आपल्याला जेवढे शक्य असतील तेवढे, म्हणजेच हिरव्या बांगड्या, हार, गजरा ह्या गोष्टी देखील आपण ओटीसाठी आवर्जून घ्यायच्या आहेत.
अनेक लोक 5 प्रकारची वाण ठेवतात, ज्यात हळद, कुंकू, सुपारी, खारीक, बदाम आणि श्रीफळ याचा समावेश असतो. तर या गोष्टी असणे देखील आपल्या ओटीमध्ये आवश्यक आहे. नारळाची शेंडी देवीच्या दिशेने असावी, म्हणजेच ओटी भरताना नारळाची शेंडी ही पुढच्या व्यक्तीच्या, सवाष्णीच्या किंवा देवीच्या दिशेला त्याची शेंडी असणे आवश्यक असते. नेहमीच ओटी भरताना, देवाची ओटी भरताना सुद्धा आणि एखाद्या सवाष्णीची ओटी भरताना सुद्धा त्याची शेंडी त्या व्यक्तीकडे असावी. ओटीत पानाचा विडा ठेवणे अत्यंत महत्त्वाचं आहे. याला तांबूल असं म्हटलं जातं. म्हणजेच ओटी भरताना आपण पानाचा विडा तयार करावायचा आहे आणि तो ओटीमध्ये ठेवायचा आहे. यात तंबाखू किंवा बाकी इतर सुपारी वगैरे वस्तू नसाव्यात या पानाच्या विड्यामध्ये. नंतर ताटातील या सर्व वस्तू हाताच्या ओंजळीत घेतल्यावर त्या स्वतःच्या छातीसमोर येतील अशा पद्धतीने देवीसमोर उभे राहावे किंवा देवीसमोर बसावे. देवीकडून चैतन्य मिळावे आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला भावपूर्ण प्रार्थना करावी. ओटीचे साहित्य देवीच्या चरणी अर्पण केल्यानंतर ओटीच्या साहित्यावर तांदूळ व्हावेत. मंदिरात देवीला अर्पण केलेली साडी तिथेच अर्पण करावयाची असते आणि घरच्या देवीला अर्पण केलेली साडी आपण परिधान करावी किंवा एखाद्या सवाष्णीला पण ती आपण देऊ शकतो. तसेच नारळातील खोबरे प्रसाद म्हणून ग्रहण करावे आणि इतर वस्तू देखील वापराव्यात आपण घरीच. यासोबतच गुरुजींना देखील ओटी आपण भरल्यानंतर यथेच्छ दक्षिणा आणि शिधा द्यावा. तर अशा प्रकारे नवरात्रीत आपण आपल्या कुलदेवीची ओटी नक्की भरा. आजच्या व्हिडिओची माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून जरूर कळवा आणि माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. तुळजाभवानी माता की जय.